चला तर नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, जस्ट लोकसभा इलेक्शनचा पहिला टप्पा बऱ्याच ठिकाणी पार पडलेला आहे, काही ठिकाणी दुसरा टप्पा, असे महाराष्ट्र असे संपूर्ण टप्पे इलेक्शनचे लवकरात लवकर पार पडतील, बरोबर. त्यानंतर रिझल्टची डेट पण आपल्याला माहितीच आहे, त्या तारखेला रिझल्ट लागतील जे काही लोकसभेला उभे असलेले कॅन्डिडेट आहेत त्यांच्या निवडणुकीचे, बरोबर. हे सगळं इलेक्शन होईल, इलेक्टेड कॅन्डिडेट जाऊन बसतील संसद भवनामध्ये, या सगळ्या गोष्टी होत असताना कुठंतरी आपल्या मनामध्ये प्रश्न असतो की आपलं पुढं कसं होणार, राईट. इलेक्शनमध्ये जाहिराती येत नाहीत असं बऱ्याच वेळेस सांगून ठेवलेलं असतं, त्यामुळे आपण इलेक्शन चालू झाले आणि इलेक्शन संपले आणि पुढचे 6 महिने सुद्धा या प्रोसेसकडे बघत नाही सिलेक्शनच्या, ओके. आणि या प्रोसेसमध्ये मग आमच्यासारखे म्हणलं तरी चालेल, या प्रोसेसमध्ये जे कंटिन्यू होते ते मात्र या सिलेक्ट म्हणजे त्यांच्या नोकरीच्या प्रोसेसमध्ये सिलेक्ट होऊन नोकरीच्या ठिकाणी जाऊन बसतात. त्यासाठी हा आजचा व्हिडिओ मी घेत आहे मित्रांनो. मित्रांनो, मी बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना सांगत असतो की माझं सिलेक्शन हे जस्ट इलेक्शन झाल्यानंतर लगेच्या लगेच जी महिना 2 महिन्यावर परीक्षा झाली होती त्या परीक्षेमध्ये तलाठी या पदावरती झालं, बरोबर. याचा अर्थ असा होतो की इलेक्शन झाल्यानंतर परीक्षा निघत नाहीत हे बोलणं चुकीचं आहे. सध्या तरी तुम्ही पाहत असाल की केंद्राच्या इलेक्शन चालू असताना रेल्वे विभागामध्ये जवळपास 3 पदाच्या जाहिराती पडल्या, त्यातल्या 2 पदाचे फॉर्म भरणं संपलं, एका पदाचं फॉर्म भरण्याचं चालू आहे, त्याची मुदत 14 तारखेपर्यंत आहे, 14 मे पर्यंत त्याची फॉर्म भरण्याची मुदत आहे. हे पद निघालं. SSC CGL 3500 जागा निघाल्या, बरोबर. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या ही इतर डिपार्टमेंटच्या जाहिराती सध्या निघालेल्या आहेत, परंतु विद्यार्थ्यांना त्या जाहिराती माहितीच नाहीयेत, त्याचे फॉर्म भरणं चालू आहे हे सुद्धा माहित नाहीये. तर आजच्या सेशनमध्ये आपण सध्या कोणत्या जाहिराती निघालेल्या आहेत आणि भविष्यात कोणत्या जाहिराती लवकरात लवकर पडू शकतात यावरती मी आजचं सेशन घेत आहे. डन. तर स्टेप बाय स्टेप जाऊयात आणि सध्या या वेळेमध्ये येणाऱ्या अपकमिंग एक्झामची तयारी कशी करायची आणि चालू असलेल्या सुद्धा फॉर्म भरणं चालू आहे त्याचे फॉर्म भरून कशी तयारी करायची ह्याच्याबद्दल सुद्धा मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे. ओके, तर जाऊयात स्टेप बाय स्टेप एका एका गोष्टीकडे. आता हा व्हिडिओ बनवत असताना बऱ्याच बऱ्याच त्या ठिकाणी आपल्यामध्ये हितचिंतक असतात ज्यांना घेणं देणं नसतं, ते त्यांचा पहिला डायलॉग असतं इलेक्शनमध्ये जाहिराती येत नाहीत. ओके, त्यांच्यासाठी कडक एकदम तोंडावरती लात मारायचा असेल म्हणजे कानाखाली लात जे म्हणतो मी, ती कानाखाली लात काय प्रकार आहे माहितीये? तर ती कानाखाली लात आहे प्रकार तो म्हणजे आपल्या सध्या 3 डिपार्टमेंटच्या जाहिराती केंद्राच्या, सॉरी 4 जाहिराती केंद्राच्या महाराष्ट्रातल्या 2 ते 3 जाहिराती पडलेल्या आहेत, हे त्यांना मला दाखवायचं आहे. ओके, चलो.
महाराष्ट्रातल्या सध्या कोणत्या विभागातल्या जाहिराती येणार आहे. त्यानंतर सर 10वी वरती, 12वी वरती आणि ग्रॅज्युएशन वरती कोणत्या त्या ठिकाणी जाहिराती येऊ शकतात आणि अभ्यास 10वी 12वीच्या नंतर कशा पद्धतीने केला जाऊ शकतो ह्याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये रेल्वे भरतीची तयारी, ओके, रेल्वे भरतीची तयारी, हा हा महाराष्ट्रातल्या रेल्वे भरतीची तयारी यावरती मी ऑलरेडी बरेचसे सेशन घेतलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्रातले मुलं बरेचसे रेल्वे भरतीची तयारी करत नाहीत किंवा सेंट्रलच्या केंद्राच्या कोणत्याही एक्झामची तयारी करत नाहीत. त्यांच्यासाठी आपण महाराष्ट्रातल्या मुलांसाठी रेल्वे भरतीला प्रॉपर फोकस केलेले आहोत. ओके, जे विद्यार्थी केंद्राच्या कोणत्याही एक्झामची तयारी करणार असतील त्या विद्यार्थ्यांनी हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. ओके, हे टेलिग्राम चॅनल काय आहे आता सांगून ठेवतो तुम्हाला. हे आहे महाराष्ट्रातल्या रेल्वे भरतीचं स्पेशल टेलिग्राम चॅनल, ज्याच्यावरती मी रेल्वेच्या बाबतीतली सगळ्या इन्फॉर्मेशन टाकणार आहे. ओके, त्याच्यानंतर पहिला हक्काचं मराठी टेलिग्राम चॅनल आहे. लिंक सापडत नसेल तर ह्या QR कोडला स्कॅन करा. इथे मी डेली क्लासच्या PDF share करणार आहे. इथं GSच्या सुद्धा, आणि विशेष करून सांगतो केंद्रातल्या परीक्षा म्हणजे हिंदीतून किंवा इंग्लिशमधून नाही, मराठीतून परीक्षा होतात आणि ह्याची तयारी मराठीतूनच मी तुमच्याकडून तयारी करून घेणार आहे. डेली क्विजेस होतील याच्यावरती. त्याच्यानंतर पोल्सच्या माध्यमातून तुम्ही प्रश्नोत्तर देऊ शकतात. सब्जेक्टिव्ह प्रॅक्टिसचे PDF आणि लेटेस्ट एक्झामच्या इन्फॉर्मेशन या सगळ्या गोष्टी या चॅनलला मी शेअर करत आहे. हे चॅनल 100% प्रत्येक सेंट्रलच्या पोरांनी जॉईन करणं गरजेचं आहे. ओके, आता एक इम्पॉर्टंट गोष्ट जर सांगायची झाली, टेक्स्टबुक नवीन नवीन ऑफर प्रत्येक वेळेसच घेऊन येतं. म्हणजे एवढ्या वेळेस ऑफर असतात की मला सांगायला कधी कधी कंटाळा येतो की ह्या ऑफर आहेत त्या ऑफर आहेत. ओके, तर आठवड्यातून 2 वेळेस ऑफर असतात. आपल्याला काय करायचं आहे, आपने को सिर्फ क्या, आपने को सिर्फ फायदा उठाना है. तर ह्याचा फायदा उचलून घ्या. प्रत्येक शिक्षकाचे कोड असतात. पवन 15 हा माझा कोड आहे, राईट. बाकी सगळ्या शिक्षकांचे वेगवेगळे कोड असतात. ह्या बॅचेस तुम्हाला लाईव्ह आणि रेकॉर्डेड दोन्ही होतात. पोरांना असं वाटतं की सर 450 रुपयाला पोलीस भरतीची बॅच आहे, तर पोलीस भरतीला फक्त रेकॉर्डेड लेक्चर का नाही, डेली 4 तास लाईव्ह होतात. मी स्वतः लेक्चर घेतो याच्यामध्ये, डेली 4 तास लाईव्ह होतात. 9 महिन्याचा क्लास तुम्हाला भेटतो, तसं टाइम वाढवूनच भेटेल तुम्हाला आणखीन. जवळपास 400 प्लस तुम्हाला पेपर पोलीस भरतीचे सोडवायला भेटतात. त्यानंतर नोट्स असतात, सगळ्याच गोष्टी असतात. आता हे याच्याबद्दलच नाही, रेल्वेच्या एक्झाम बद्दल सुद्धा 650 मध्ये. पण तुम्ही जर जॉईन करतच असाल ना, तर ज्यांना रेल्वेचं आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या परीक्षेची तयारी करायची आहे त्यांनी हा कॉम्बो कोर्स जॉईन करा. ओके, याच्यामध्ये काय फायदा, तर येणाऱ्या अपकमिंग ज्या काही बॅचेस असतात त्या तुम्हाला सगळ्या ऍक्टिव्ह भेटून जातील, है ना. म्हणजे बऱ्याच वेळेस तुम्हाला लाईव्ह करायचं असतं तर लाईव्ह बॅचेस ह्याच्यात ऑटोमॅटिकली भेटतील. आणि ज्यांना TET वगैरेची तयारी करायची आहे टेटची, त्यांनी ह्या महापरीक्षा All in one हा कोर्स जॉईन करायला हरकत नाहीये. चला ठीक आहे, आता सध्या जाहिराती कोणत्या पडल्या आहेत त्याचा मी पहिल्यांदा तुम्हाला माहिती सांगतो, बरोबर. त्याच्यानंतर येणाऱ्या अपकमिंग जाहिरातीकडे वळूयात आपण. पिंपरी चिंचवडची जाहिरात प्रसिद्ध झाली, फायर डिपार्टमेंट रिक्रुटमेंट आहे. 26 एप्रिल पासून अर्ज सुरुवात होत आहेत. ओके, 26 एप्रिल पासून अर्ज सुरुवात होत आहेत. हे एवढ्यासाठी सांगणार आहे कारण बऱ्याच पोरांना इलेक्शन म्हणल्यावर परीक्षा होतच नाहीत हे एवढं चांगलं डोक्यावर बिंबवलेलं आहे की ते येणाऱ्या जाहिराती सुद्धा बघत नसतात. त्यामुळे कृपया हे फॉर्म व्यवस्थित भरा. यानंतर UPSC ची प्रॉपर तयारी करणाऱ्या पोरांसाठी, ओके, UPSC ची CAPF ची एक्झामचं नोटिफिकेशन आलेलं आहे. एक्झामची डेट 4 ऑगस्ट आहे आणि लास्ट डेट आपला आहे 14 मे. 14 मे ची अप्लाय करण्याची लास्ट डेट आहे. हे ते UPSC बाबतीमध्ये, राईट. ह्या दोन जाहिराती झाल्या. आफ्टर it पुढच्या पॉईंटकडे जातो मी. एक सेकंड, इथं थोडंसं गडबड झाली का? एक सेकंड, यहाँ पे मेरे को थोड़ी सी गडबड लग रही है. अजून कोणत्या जाहिराती पडलेल्या आहेत ते पण सांगायचं राहिले माझ्याकडून तुम्हाला. अजून कोणत्या जाहिराती पडलेल्या आहेत ते पण सांगून टाकतो मी तुम्हाला एकदा. चला चला, ह्या जाहिरातीच्या बाबतीत एकदा माहिती सांगतो म्हणजे मला पुढच्या पॉईंटकडे घेऊन जाता येईल तुम्हाला. डन, तुम्हाला हे दिसतच असेल तसं पण. महाराष्ट्रामध्ये आता सध्या रेल्वेच्या आणि SSC CGLच्या जाहिराती पडलेल्या आहेत. एकच सेकंद डाउनलोड करतोय का म्हणजे तुम्हाला अधिक चांगलं क्लिअर दिसेल. ओके, डन. जाहिराती पडलेल्या एकदा बघून घ्या. चला, आता मी सांगितल्या पद्धतीने दोन जाहिराती तर तुम्ही पाहिल्याच आहेत. त्याच्या पुढच्या जाहिराती रेल्वे RPFच्या जाहिरातीचं फॉर्म भरणं चालू आहे. ह्याची 14 मे लास्ट डेट आहे. फॉर्म भरून टाका. 4600 प्लस जागा याच्यामध्ये निघालेली आहे. या आफ्टर it 3500 SSC CGLच्या जागाचे फॉर्म भरणं सध्या चालू आहे. याच्यावरती हर्षद सर जास्तीत जास्त फोकस करतायत. तर SSC CHSL, okay, तर हे 12वी बेसवर असतात. CGL म्हणजे ग्रॅज्युएट लेवल आणि HSCL म्हणजे हायर सेकंडरी लेवल, म्हणजे थोडक्यात 12वी वरच्या ह्या जागाचे फॉर्म भरणं चालू आहे, तर याचे फॉर्म भरू शकतात. रेल्वेच्या ALP चे फॉर्म भरणं संपलेलं आहे. 5600 जागा लेटेस्ट मध्ये झालेला आहे. रेल्वे टेक्निशियनच्या सुद्धा 9000 जागा या पिरियडमध्ये पडल्या आहेत एक महिन्याच्या आतमध्ये. ओके, पडलेल्या आहेत जाहिराती ऑलरेडी. पोलीस भरतीचं सुद्धा तुम्हाला माहिती आहे, फॉर्म भरणं संपलेलं आहे, जाहिराती पडल्या आहेत, त्यांचा अभ्यास चालूच असेल. महावितरण आणि महानिर्मिती जवळपास 400-450 जागा कॉमर्स डिपार्टमेंटच्या पोरांसाठी होत्या. पोरांनी फॉर्म भरलेत का नाही ह्याच्याबद्दल एक छोटंसं नोटिफिकेशन पण आले, ह्याच्यावरचं नोटिफिकेशन मी तुम्हाला लवकरच सांगेन. ओके, तर ह्या सगळ्या जाहिराती सध्या पडलेल्या आहेत आणि पोरांनी ज्यांनी याचे फॉर्म भरलेले आहेत त्यांनी आमच्यासोबत ह्याची तयारी 100% करू शकतात. ओके, चला, ठीक आहे, तुमचा ना सगळ्यांचे कमेंट बॉक्स ना, सगळ्यांचे कमेंट ना मी तुम्हाला थोड्या वेळानं रिप्लाय करतो, राईट. पहिल्यांदा मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो आणि त्याच्यानंतर आपली रिप्लाय करतो. चला डन. पहिल्यांदा कळलं का पोरांनो? जाहिराती आलेल्या आहेत आणि बऱ्याच पोरांना माहिती नाही आहेत. त्याच्यामध्ये ह्या जाहिराती होत्या, ज्याच्यामध्ये रेल्वेची जाहिरात सध्या फॉर्म भरणं चालू आहे आणि हे एक डिपार्टमेंटचं फॉर्म भरणं चालू आहे. आणखीन एक डिपार्टमेंट सांगायचं झालं तर पिंपरी चिंचवडचे फॉर्म भरणं चालू होईल, पिंपरी चिंचवड. आणि UPSCचं जे मी सांगितलं तुम्हाला, ओके, UPSCचं एक त्या ठिकाणी नोटिफिकेशन आलेलं आहे, राईट. तर हेच आहे ते UPSC आणि त्याच बरोबर ना पिंपरी चिंचवड, ह्या दोन्हीचे फॉर्म भरणे इथं चालू आहे. डन. आता सगळ्यात मेन पॉईंटकडे येऊयात आणि तुमच्याशी पण मी आता लाईव्ह थोडंसं डिस्कस करतो, म्हणजे पुढचा पॉईंट मला सांगायला काही अडचण येणार नाही. चला, हिंदी में बात करो. हिंदीमध्ये कसं काय बोलणार रे, मराठीतलं चॅनल आहे. अभ्यासात मन लागत नाही, काय करावं? Okay done. Mahavitaran अकाउंटची एक्झाम कधी होणार? हे सगळ्या एक्झामला कमीत कमी 1.5 ते 2 महिन्याचा कालावधी भेटेल. ओके, 1.5 ते 2 महिन्याचा. सगळ्यांनी पहिल्यांदा आल्या लाईक आणले का सांगा मला. सगळ्यांनी पहिल्यांदा आल्या आल्या लाईक मारले का? लाईकची संख्या वाढवा. मेन टॉपिककडे आपण मूव्ह होत आहे. केंद्रातले इलेक्शन, महाराष्ट्राच्या इलेक्शन, आता केंद्राचे इलेक्शन चालू आहेत, तिकडं प्रचार चालू आहे लोकसभेच्या उमेदवारांचा. बघताय ना सगळेजण, सगळेजण आपापल्या परीनं प्रचार करतायत. काही दिवसानंतर लगेच महाराष्ट्रातलं इलेक्शन आहे मुख्यमंत्री पदाचं, बरोबर. मग आता पोरांना डाऊट असतो की बाबा एकानंतर एक एक्झाम आहे, राईट. म्हणजे इकडं पंतप्रधान निवडला जाणार, इकडं मुख्यमंत्री निवडला जाणार आहे, सगळी यंत्रणा ह्याच्यातच बिझी. मग आपला अजून एक वर्षभर तर ऍड निघत नाही, असा एक काय म्हणतात त्याला, असा एक फालतू विचार कोणीतरी बोललेला असतो आणि पोरांच्या डोक्यात सोडलेला असतो. तर तुम्हाला सांगतो पोरांनो, केंद्राच्या इलेक्शन झाल्यानंतर महाराष्ट्राच्या इलेक्शन चालू होतील, बरोबर. चालू सरकारवरती एक हे पण असतं की बाबा काहीतरी तुमच्यासाठी करणं गरजेचं आहे. त्यामुळं चालू सरकार 100% सगळ्या डिपार्टमेंटच्या मॅक्झिमम जाहिराती काढत असतं, जेणेकरून युथ जो आहे, नवीन तरुण जो आहे, जो तयारी करतोय परीक्षेची, त्याच्या मनामध्ये सरकारबद्दल चांगली फिलिंग तयार होते, भावना तयार होते की हा यार रोजगार उपलब्धी व्हायला लागली आहे, बरोबर आहे. त्यामुळं ह्या दोन फेजमध्ये बऱ्याचशा जाहिराती येऊन धडकत असतात. ओके, मी स्वतः ह्या दोन फेजमध्ये आलेल्या जाहिरातीमधून सिलेक्ट झालेलो आहे तलाठी भरतीमध्ये, करेक्ट आहे. याचाच अर्थ असा आहे की या फेजमध्ये आपण कार्यकर्ते बनून जर दुसऱ्याचे झेंडे घेऊन फिरत राहिलो तर जे पोरं शांत गपचूप बसले आहेत ते पोरं 100% पुढचं सिलेक्शन तयारी आरामात करून काढू शकतात, राईट. त्यामुळे लक्षात ठेवा, हा फेज अतिशय क्रिटिकल आहे असं म्हणलं तरी चालेल, क्रिटिकल म्हणण्यापेक्षा ऑपॉर्च्युनिटी काय आहे असं म्हणलं तरी चालेल. हा फेज जो आहे केंद्राच्या एक्झाम म्हणतो मी, केंद्राचे इलेक्शन राज्याचे इलेक्शन, ह्या दोघांमधला जो टाइम आहे ना यामध्ये सुद्धा बऱ्याचशा जाहिराती पडतात. काही इलेक्शन हे इलेक्शनच्या नंतर पण परीक्षा होतात, पण फॉर्म भरणं वगैरे तुमचं आधीच करून घेतलं जाऊ शकतं. त्यामुळं या फेजमध्ये सगळेजण शांत न बसता, कोणत्याही पक्षाचा प्रचार न करता, आपल्या स्वतःच्या घरची काळजी करून अभ्यास करून एखादी पोस्ट काढणं इथे गरजेचं असणार आहे. डन आहे? कळला पॉईंट सगळ्यांना? तर महाराष्ट्रातली इलेक्शन होण्याच्या आधी 100% भरपूर साऱ्या डिपार्टमेंटच्या जाहिराती येऊन धडकणार आहेत. ओके, माझ्यावर ट्रस्ट असेल, तुमच्या समोर मी स्वतः उभा आहे जो याचा नक्कीच त्या ठिकाणी गॅरंटी देऊ शकतो. त्यामुळे माझ्यावर ट्रस्ट असेल तर गपचूप आपापला अभ्यास करायला स्टार्ट चालू ठेवायचा आहे. ओके, मेन गोष्ट आता सर कोणत्या विभागात पद रिक्त आहेत हा पण पॉईंट आहे, बरोबर. आता जर तुम्ही मला विचारलं की कोणत्या विभागात रिक्त पद आहेत, तर मी तुम्हाला स्पष्ट सांगेन की जेवढे डिपार्टमेंट तुम्हाला दिसत आहेत, ओके, जेवढे डिपार्टमेंट तुम्हाला दिसत आहेत त्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये ओके पद रिक्त आहेत. लेटेस्ट तलाठी भरती झाली, 4,500 पदाची भरती झाली, याचा अर्थ तलाठी पदाचं पूर्ण झाले का फुलफिल? नाही, अजूनही बरेचसे पद रिक्त आहेत. पोलीस भरती निघाली आहे, तेवढं भरल्यावर बस होईल का? नाही, अजूनही बरेचसे पद रिक्त आहेत. लोकसंख्येचा विचार करता भरपूर सारे पद हे रिक्त असलेले आपल्याला पाहायला मिळतात. ओके, एकदा ओव्हरलुक करूयात कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटचे या ठिकाणी पद रिक्त आहेत, आणि ह्याच्याबद्दल मी ऑलरेडी तुम्हाला माहिती सांगितली होती, राईट. ह्याच्यामध्ये एक आणखी एक ऍड करा, GST department, ज्याचं मी कालच तुम्हाला कात्रण टाकलं होतं. जवळपास 41,000 पद ऑल इंडिया रिक्त आहेत, त्यातले महाराष्ट्रातले बरेचसे पद असणार 100%. समाज कल्याण विभाग आहे, एकच परीक्षा असते याच्यामध्ये सरळ सेवेची, एकाच परीक्षेतून डायरेक्ट तुम्ही क्लास 2 ऑफिसर पर्यंत निवडलं जाऊ शकता. तर हे एक पद महत्वाचं आहे, ह्याची तयारी जोरात चालू ठेवा. तलाठीच्या आधी साधारणतः मी काही मार्कानं ह्या पदातून हुकलो होतो, ओके, म्हणजे माझं हे पद हातातून निसटलं होतं. तर कृपया व्यवस्थितरित्या तुमचं मॅथ, रिझनिंग, इंग्लिश हे घटक व्यवस्थित चालू ठेवा. आणि विशेष गोष्ट GSच्या बाबतीमध्ये GS मी स्टॅटिक GS तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्याच्यातून तुमचं जे TCS IBPS मध्ये स्टॅटिक GS विचारतात ह्याची तयारी ऑटोमॅटिकली त्या लेक्चरमधून होणार आहे. टाइम वगैरे मी तुम्हाला लवकरच शेअर करेन. नगर परिषद नगरपंचायतीमध्ये गट क आणि गट ड ची जाहिरात सुद्धा मोठ्या प्रमाणात येणार आहे. ह्याच्या आधी सुद्धा आलेली होती, पण ह्याच्यानंतर सुद्धा बरेचसे पदाची जाहिरात याच्यात पडणार आहे. नाशिकच्या मनपाची सुद्धा जाहिरात पडेल, कल्याण डोंबिवलीची मनपाची जाहिरात पडेल. सर हे तुम्ही म्हणताय हे खरं आहे का? बाळा आता एक लेटेस्ट जाहिरात कोणती पडली? पिंपरी चिंचवडची जाहिरात दाखवली मी तुला, जाहिरात दाखवली आहे ना. म्हणजे हे सगळं मी तुम्हाला आलेल्या गोष्टी सांगत आहे. इथं पद जास्त रिक्त आहेत, ह्या मुंबई मनपामध्ये तर सर्वात जास्त पद रिक्त असलेलं दिसतंय आपल्याला. ओके, BMC मध्ये सुद्धा 1700 पेक्षा जास्त पदाची लिपिक पदाची जाहिरात येणार आहे. ह्याच्याबद्दल सुद्धा लवकरच तुम्हाला नोटिफिकेशन पडून जाईल. ओके, त्यामुळं कृपया ह्या सगळ्याचा सिलेबस कॉमन आहे, है ना, सगळ्यांचा सिलेबस कॉमन आहे, त्यामुळे अभ्यास करताना तुम्हाला काही वेगळं करायची गरज नाहीये, तोच अभ्यास व्यवस्थित करायचा आहे. म्हणजे एक अभ्यास जर व्यवस्थित झाला ना, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये तुमची पोस्ट निघेल, एवढं तुमचं मी गॅरंटी देतो तुम्हाला. त्यामुळे कृपया 4 घटक व्यवस्थित करा. ओके, चला आणखी एक गोष्ट तुम्हाला लगेच सांगतो. ओके, कोणती गोष्ट आहे बघून घ्या इथं की सर सगळ्या परीक्षांचा कॉमन सिलेबस काय. ओके, सगळ्या परीक्षेचा कॉमन सिलेबस हा सेम असतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला मराठी, अंकगणित, इंग्रजी, सामान्य ज्ञान हे घटक असतात. प्रत्येकी 25 प्रश्न, 100 प्रश्नाला 200 मार्क किंवा 100 प्रश्नाला 100 मार्क अशा पद्धतीने असतो. तुम्ही माझ्यासोबत अंकगणित बुद्धिमत्ताची तयारी करू शकतात, आपल्या शिक्षकासोबत मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान अतिशय परफेक्टली माझ्यासोबत तुम्ही तयारी करू शकतात. आता शांततेचा काळ आहे, तर कृपया जास्तीत जास्त अभ्यास करा आणि तुमची पोस्ट जी आहे ती पोस्ट काढण्यासाठी प्रयत्न करा. ओके, चला तर आणखी एक गोष्ट, सर मी रेल्वेचा पण अभ्यास करणार आहे असं सुद्धा बऱ्याच जणांचं मत असतं. ओके, तर रेल्वेसाठी सुद्धा काही वेगळं करायची गरज नाही. रेल्वेला उलट आणखीन सोपं आहे. रेल्वेच्या भरतीमध्ये इंग्लिश हा विषयच नसतो. ओके, इंग्लिश हा विषय नसतो, फक्त असतं काय, एक मॅथ असतं, दुसरं रिझनिंग आणि तिसरं आपलं GA म्हणजेच जनरल अवेअरनेस म्हणजे GS हा घटक असतो. ह्याच्यातून तुम्ही तयारी करू शकता. राईट, चला तर एक एक पॉईंट आता तुमची पण क्लिअर करतो मी, एक एक पॉईंट क्लिअर करतो. डिस्ट्रिक्ट न्यायालय सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येईल? आता मी त्याच्यावरती एक न्यायालयाला पत्रच लिहावं म्हणत आहे की आदरणीय न्यायालय, कृपया महाराष्ट्रातले भरपूर विद्यार्थी पहिल्यांदा न्यायालयाच्या परीक्षेची तयारी केलेली आहेत एवढ्या मोठ्या प्रमाणात. ओके, त्यामधला तरुण वर्ग चांगले मार्क आलेला आहेत आणि वाट बघत बसलाय सेकंड रिस्पॉन्स शीटची आणि त्याच्यानंतरच्या पुढच्या चाचण्यांची. कृपया महाराष्ट्रातल्या मुलांना योग्य न्याय द्यावा असं न्यायालयालाच आपल्याला एक पत्र लिहावं लागेल, है ना, म्हणजे लवकरात लवकर सेकंड रिस्पॉन्स लागेल. कदाचित हे असं असेल, सेकंड रिस्पॉन्स शीटला सर्वात जास्त टाइम न्यायालयानंच लावलेला आहे. चला, ग्राउंड कशाला? रेल्वेमध्ये पोलीस भरतीला ग्राउंड असतं, रेल्वे पोलीसला ग्राउंड असतं आणि पोलीस भरतीला ग्राउंड असतं, बाकी कशालाही राहीना. ओके, हायकोर्टवर सेशन घेतो, मला गॅरंटी हायकोर्टवर सेशन घेतलं की जवळपास 500 लाईव्ह येतात 5 मिनिटामध्ये हायकोर्टच्या सेशनला. पण मला असं वाटतं की पोरांना उगाच काहीतरी गप्पा मारण्यापेक्षा कामाचं तेवढं सांगावं. हायकोर्टाची तयारी करणारे पोरं, तुमच्यासाठी एक गोष्ट सांगेन मी, अपकमिंग मध्ये न्यायालयाची भरपूर मोठी जाहिरात पडणार आहे हे संपल्यानंतर. पण आता आपण सगळेजण एकाच गोष्टीचा विचार करतोय की सेकंड रिस्पॉन्स शीट कधी लागेल आणि रिझल्ट कधी लागेल, है ना.
तुमच्यासारखा जर माझ्या डोक्यामध्ये रोज तो विचार येतो, न्यायालयाला आता त्याच्यावरती एक पत्र लिहावं लागेल आणि लवकरात लवकर जाहिरात काढण्यासाठी सांगावं लागेल. चला, बरं झालं फॉर्म नाही भरला. हा, चांगली गोष्ट केली है ना. रोज जे न्यायालयाचे परीक्षेचे फॉर्म भरले आहेत, रोज दिवसातून तीनदा एकमेकांना विचारतात की सेकंड रिस्पॉन्स शीट कधी लागेल. चला, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची जाहिरात परीक्षा कधी होईल, लेखापाल पदासाठी कोणती? नो आयडिया, जर वॅकन्सी असेल तर लवकरच पडतील त्याच्या पण. ओके, पुरवठा निरीक्षकचा रिझल्ट पण आता सगळं रिझल्ट वगैरे ना आफ्टर तुमची आचारसंहिता त्याच्यानंतर लागू शकते. ओके, क्लास लावू शकत नाही, बुक विषयी मार्गदर्शन करा. बाळांनो, तुम्हाला एक क्लिअर सांगतो, आपल्याकडचा जो क्लास आहे ना हा सगळ्यांना परवडणारच आहे. ओके, एकदा बघून घ्या. आपली फीस किती असते माहिती आहे का? तुमच्या महिन्याचा जो नेट पॅक असतो ना तेवढी फीस आहे. पोलीस भरतीची 400 रुपये फीस, 500-600 फीस असते. त्याच्यामुळे क्लास लावायला सगळ्यांना परवडते आणि जवळजवळ वर्ष दीड वर्ष शिकवतो आम्ही याच्यात तुम्हाला. ओके, वर्ष दीड वर्ष बघा, हे 650 फीस आहे, शिकवतोय किती, 18 महिने शिकवतोय, म्हणजे विचार केला तर 50 रुपये पण नाहीये फीस. सो ते अडचण नाहीच आहे तुम्हाला आणि तुम्ही याच्यात करू शकतात ह्याच्यानुसार. ओके, चला, 19 मार्क आहेत, 19 मार्क आहेत म्हणजे 100% 99% होण्याची शक्यता आहे. ओके, कारण पोरांना मार्क नाही आहेत जास्त. चला ठीक आहे, तर इथं आपण थांबूयात. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, अजून जास्तीची इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी घेऊन येईन मी. डन, चला थांबूयात इथं. काही डाऊट असेल तर पटकन विचारून घ्या लाईव्ह मध्ये, लाईव्ह मध्येच उत्तर देऊन टाकतो तुम्हाला, लाईव्ह मध्येच उत्तर देऊन टाकतो काही डाऊट असेल तर. परत एकदा सगळ्यांना सांगणार आहे, परत एकदा सगळ्यांना सांगणं, पिंपरी चिंचवड UPSC, railway आणि SSC CGL या चार डिपार्टमेंटचे फॉर्म भरणं चालू होत आहे. ओके, याचं चालू आहे, याचं चालू आहे, UPSCचं चालू होईल, पिंपरी चिंचवड 26 तारखेला चालू होईल. हे फॉर्म भरणं सगळे संपलेले आहेत, राईट. इथून इथपर्यंतचे फॉर्म भरणं संपलेले आहेत, तर कृपया वरचे फॉर्म भरायला लक्षात राहू द्या तुमच्या स्वतःच्या डोक्यात. ओके, आणि हे 100% जाहिराती पडणार आहेत, तर हे कॉमन सिलेबस पक्का करून ठेवा सगळेजण. चलो ठीक आहे, तर इथं थांबूयात. Take care, bye. Video like आणि शेअर करायला विसरू नका. बाय मित्रांनो. कृषी विभागाची स्किल टेस्ट कधी, ह्या गोष्टी मला नाही सांगता येणार, ह्या गोष्टी मलाच काय कोणालाच सांगता येणार नाही. ओके, पूजा काय म्हणते बाळा, प्लीज सांगा टायपिंग एक्झाम आता देत आहे तर ॲपियर म्हणून फॉर्म भरता येईल का? आता ते त्या जाहिरातीवर डिपेंड आहे. ओके, ॲपियर म्हणून फॉर्म भरता येईल का हे जाहिरातीवर डिपेंड आहे. पण एक गोष्ट सांगतो तुम्हाला, सेंट्रलच्या एक्झाममध्ये तुम्हाला टायपिंगचं सर्टिफिकेट लागत नाही, सेंट्रलची एक्झाम देऊ शकतात. ओके, आणि शक्यतो तुझी टायपिंग होईपर्यंत कदाचित बाकीच्या गोष्टीचं येऊ शकतात. ओके, चला, ठीक आहे, तर थांबूया तिथं. Have nice good day, take care, bye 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 bye.